Hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत मूग डाळीची आमटी. अतिशय झटपट आणि चविष्ट होणारी अशी ही आमटी आहे आणि पचायला देखील खूप हलकी आहे. तर त्यासाठी बघा, इथे मी पाव किलो डाळ घेतली आहे. आता ह्या डाळीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 पाण्याने. डाळ स्वच्छ धुवून झाली की त्यामध्ये पाणी टाकून त्याला भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. ही डाळ भिजण्यासाठी फक्त 10 मिनिट लागतात. तर 10 मिनिट झाले बघा, गॅसवरती एक पातेलं ठेवायचं, त्यामध्ये 1 ते 1.5 तांब्या पाणी ओतायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये भिजवून घेतलेली डाळ ॲड करायची आहे आणि ह्या डाळीला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, डाळ शिजते तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देण्याची तयारी करून घेऊयात. इथे बघा, मी आलं लसूण आणि खोबरं घेतलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्या वाटणामध्ये बिलकुल पाणी नाही टाकायचं, सुकंच वाटून घ्यायचं न पाणी टाकता. तर बघूया डाळ शिजली की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, 6 ते 7 मिनिट झाले, डाळ आपली शिजून रेडी झाली आहे. आता डाळ साईडला ठेवून देऊयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल टाकायचं. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले होते ते ॲड करायचे. आता कांदा थोडासा परतला की त्यामध्ये आलं लसूण खोबऱ्याचं वाटण टाकायचं, जे आपण पाणी न टाकता मिक्सरला वाटून घेतलं होतं ते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि हे वाटण 2 ते 3 मिनिट छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. बघा, 3 मिनिट झाले, कांदा देखील छान परतला गेला आहे आणि वाटण देखील छान परतलं गेलं आहे. तर आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करूया. तर यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे, 1 चमचा धने जिरे पूड आणि 1 चमचा गरम मसाला टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती 2 मिनिट ह्याला परतून घ्यायचं आहे. ते बघा, छान परतून झालं आहे. आता यामध्ये एक छोट्या साईजचा मी टोमॅटो बारीक चिरून टाकला आहे. टोमॅटोला देखील छान सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. मीठ जरा बेतानेच टाकायचं आहे, कारण डाळ शिजवताना आपण त्यामध्ये मीठ टाकलं होतं. आता छान हे सगळं परतून झालं आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ ॲड करायची आहे. आता किती रस्सा ठेवायचा त्यानुसार तुम्ही इथे पाणी यामध्ये टाकू शकता. आता बघा, मी 1 चमचा डाळ साईडला काढून ठेवली होती, ती डाळ मी बघा दुसऱ्या चमच्याने अशी मॅश करून घेते आहे. यामुळे आपल्या डाळीला थोडासा घट्टपणा येईल. तुम्हाला जर जास्त डाळ घट्ट हवी असेल तर तुम्ही संपूर्ण डाळ या पद्धतीने घोटून घेऊ शकता. तर बघा, डाळ छान असं एक जीव होईन अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि 5 मिनिटासाठी याला हाय फ्लेमवरती उकळून घ्यायची आहे. बघा, डाळीला छान अशी उकळी आली आहे. तर उकळीमध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तयार डाळ मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर फ्रेंड्स, ही डाळ तुम्ही चपाती भातासोबत किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.